कोण आवाज करते रे? मी एकेकाला घरात घुसून जिवंत मारीन, म्हणजे मारून टाकीन, या प्रकारच्या धमक्या आज टीव्हीवर फिरत होत्या. नाही, हे पुण्यातलं कुठलं कोयता गँग किंवा नागपूरची कुठली एखादी बंदूक टोळी असं काही नाही आहे. हे उद्गार होते माजी केंद्रीय मंत्री आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान सिंधुदुर्गचे खासदार नारायण राणे यांचे. साधारणतः आपल्याकडे कसं होतं, दोन लहान मुलं जेव्हा भांडत असतात तेव्हा त्याच्यात जेव्हा पण एखाद्या मुलाचे वडील येतात त्यावेळेला त्या दोघांमधलं भांडण कसं सोडवता येईल, कसं शांत केलं जाता येईल याकडे पाहिलं जातं. पण नारायण राणे बीइंग नारायण राणे त्यांनी उलटंच केलं आणि येऊन आगीत तेल घातलं. हा जो मी किस्सा सांगतोय हा आज घडलेल्या एका दुर्दैवी घटनेचा आहे. महाराजांची मूर्ती पडून आता आठवडा लोटत आलाय आणि ह्याच गोष्टीचं राजकारण महाराष्ट्रात होतंय. आणि माझा तर खरा प्रश्न आहे की का होऊ नये? जर महाराजांचा पुतळा उभारण्यासाठी एवढं मोठं राजकारण केलं जाऊ शकतं आणि प्रति शिवाजी म्हणून ज्यांना मिरवलं जातं नरेंद्र मोदी यांना उद्घाटनासाठी घेऊन आलं जाऊ शकतं, तर जेव्हा तोच पुतळा 8 महिन्यामध्ये पडला तेव्हा या गोष्टीचं राजकारण विरोधकांनी का करू नये? आणि जर विरोधकांनी ते राजकारण केलंच, म्हणजे त्यांनी म्हणल्याप्रमाणे जर बालबुद्धी, पेंग्विन अशा आदित्य ठाकरेंनी याचं राजकारण केलं तर एवढ्या महान नेते नारायण राणे यांना घाबरण्याचं कारण काय? पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी Sairaj Pawar. व्हिडिओला इतकी उपरोधिकपणे सुरुवात करण्याचं खरं कारण म्हणजे जर ती सिरियसली केली असती तर रागाचा पारा प्रचंड चढला असता आणि जे मी माझ्या व्हिडिओमध्ये कसोशीने पाळतो की संयमाने बोलणं, ते जरा सुटलं असतं. कारण अमृतकाल म्हणून घोषित झालेल्या ह्या भाजपशासित राज्यांमध्ये जर शिवाजी महाराजांचा पुतळा पडला म्हणून जर आवाज उठवायचा नसेल, त्या जागेला जर भेट द्यायची नसेल, तिथल्या लोकांच्या भावना जाणून घ्यायच्या नसतील आणि सरकारवर जर प्रेशर आणायचं नसेल तर महाराष्ट्राला लोकशाही म्हणवण्याचं, भारताला लोकशाहीची आई म्हणवण्याचा काहीच अधिकार नाही आहे. मुळातच विरोधी पक्ष हा बनलेलाच यासाठी असतो की तो सरकारवर अंकुश ठेवेल. ज्यावेळेस एखादा मोठा पुतळा बांधण्यासाठीचं टेंडर काढलं जातं, एक 6-8 महिन्याची प्रोसिजर असते, वर्ष 2 वर्ष त्यात घातली जातात, पण ही सर्व प्रोसिजर बाजूला ठेवून जेव्हा 3 ते 4 महिन्यामध्ये एखादा पुतळा उभारण्याची जबाबदारी एका 24 वर्षीय नवख्या तरुणाला दिली जाते तेव्हा हे कोणाच्या सांगण्यावरनं झालं, तो ठाण्याचा असला तरी हे कोणाच्या सांगण्यावरनं झालं हा प्रश्न विचारण्याची जबाबदारी ही विरोधी पक्षाची आहे आणि त्याला उत्तर देण्याची जबाबदारी ही सरकारची आहे. पण नारायण राणे बीइंग नारायण राणे जणू काही मालवण, सिंधुदुर्ग हा प्रदेश त्यांनी त्यांच्या नावावरच करून घेतलाय. त्यांचं असं वाक्य होतं की तुम्ही इथे कशाला आलात, हे आम्ही इथले लोकल आहोत, आम्ही आमचं बघू आणि काय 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 काय. मग माझा प्रश्न हाच आहे की प्रत्येक वेळेला नारायण राणे यांचे सुपुत्र अख्ख्या महाराष्ट्रभर हिंदू बाहुबली म्हणून फिरतात. अर्थात त्यांच्या हिंदू बाहुबली ह्या कार्यक्रमाला साधारणतः 50 ते 60 लोक जमले होते, तो वेगळा विषय. मग ज्या वेळेला नारायण राणे कुटुंबीय हे इतर प्रत्येक मुद्द्यामध्ये तोंड घालू शकतात, चांगल्या भाषेत सांगायचं तर बोलू शकतात, आपली मतं व्यक्त करू शकतात, मग जे ऑफिशियल विरोधी पक्षनेते आहेत अंबादास दानवे, त्यानंतर विजय वडेट्टीवार, जयंत पाटील आणि किंबहुना आदित्य ठाकरे, हे सगळे जर एखाद्या मोठ्या मुद्द्यावर महाराष्ट्राच्या अस्मिता असलेल्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबद्दल जर बोलण्यासाठी मालवणमध्ये येत असतील, राजकोटवर येत असतील, तर नारायण राणे आणि त्यांच्या मुलांना काय भीती होती? आता ह्या राजकारणातलं थोडं टेक्निकल समजून घेऊया.
महाविकास आघाडीचे नेते हे आज तिथे भेट द्यायला जाणार होते आणि त्यासाठीची परवानगी त्यांनी कालच ही पोलिसांनी दिली होती. त्यामुळे महाविकास आघाडीच्या नेत्यांची तिथे जाण्याचा जो काही वेळ होता हा ठरलेला होता. निलेश राणे हे जे नारायण राणेंचे सुपुत्र आहेत ते तिथे हजर होते, ते कालच जाऊन आले होते. मग आज ते कशासाठी गेले होते? आदित्य ठाकरे यांच्या स्वागताला तर ते गेले नसतीलच. मग त्यांचा उद्देश नक्की काय होता? आलेल्या ह्या सर्व महाविकास आघाडीच्या नेत्यांना टार्गेट करणं आणि त्या निमित्ताने काही मोठं घडून आणणं हा तर त्यांचा उद्देश नव्हता ना. कारण विरोधी पक्ष नेते अशा ठिकाणी जाणं आणि त्यांनी त्याचं राजकारण करणं हे ठरलेलंच आहे आणि व्हायलाच पाहिजे. माझ्या मते तर व्हायलाच पाहिजे, कारण तसं नाही झालं तर ह्या प्रत्येक गोष्टीमध्ये जिथे जिथे सरकारची अकाउंटेबिलिटी आहे त्या ठिकाणी जर राजकारण नाही झालं तर हे सरकार निरंकुश होईल आणि प्रत्येक वेळेला हेच सरकार काय कुठलंही सरकार निरंकुश होईल आणि कुठल्याच गोष्टीला जबाबदेह राहणार नाही. त्यामुळे राजकारण तर व्हायला पाहिजे. पण राजकारण करताना एक गोष्ट मात्र ध्यानात ठेवायला हवी होती की आपण कुठे उभे आहोत. आपण तिथे जे टोळीयुद्ध आज दोन्हीकडच्या लोकांनी दाखवलं याला नक्की महाराज तिथे खरोखर उभे असते, म्हणजे एका बाजूने हे दृश्य पाहण्यासाठी महाराज नव्हते हेच योग्य झालं, नाहीतर तो महाराजांचा पुतळा असता त्या पुतळ्याला सुद्धा अश्रू फुटले असते. आजचा हा राडा घालून राणे कुटुंबियांनी नेहमीप्रमाणे एक गोष्ट साध्य केली आहे की ती मूळ मुद्द्यापासून गोष्ट वेगळ्या बाजूला नेतात. म्हणजे भाजपची ही स्ट्रॅटेजी आहे. भाजपने वेळोवेळी नारायण राणे यांचा आणि त्यांच्या जी काही त्यांचे चिरंजीव आहेत निलेश राणे किंवा नितेश राणे यांचा वेळोवेळी वापर उद्धव ठाकरे आणि ठाकरे गटाला टार्गेट करण्यासाठी केलेला आहे, हे आपण सर्वच जण जाणतो. आजचा हा मुद्दा इतका सेन्सिटिव्ह असताना त्यांनी बरोबर त्याच दोघांना पुढे केलं. देवेंद्र फडणवीस हे ह्या राज्याचे गृहमंत्री आहेत, त्यांनी एक फोन जर केला असता तर निलेश राणे हे कधीच मागे फिरले असते, नारायण राणे हे तिथे गेले सुद्धा नसते. आणि हा जो त्यांचा एक व्हिजिट होती, हे जे काही घडले हे पाहण्याची महाविकास आघाडीच्या नेत्यांची ही सुरळीत पार पडली असती. पण मूळ प्रश्न जो आहे की हा आपटे कोण होता, जो सनातन संस्थेच्या एका वृत्तपत्राला पूर्ण मुलाखत देतो, हा आपटे कोण होता? तो 24 वर्षाचा असताना त्याला 1.5 ते 2 फुटाची मूर्ती बनवण्याचाच अनुभव असताना देखील त्याला एवढी मोठी मूर्ती बनवण्याचं कॉन्ट्रॅक्ट कसं मिळालं? जे आर्किटेक्ट होते त्यांनी, स्ट्रक्चरल डिझायनर्स होते, यांनी हे स्ट्रक्चर कसं पास केलं? नेव्हीने बांधलं की सार्वजनिक बांधकाम विभागाने बांधलं? ऑगस्टमध्ये ह्या पुतळ्याला झालेली जी काही इजा होती त्याबद्दल बांधकाम विभागाने आणि नेव्हीने यांनी जॉईंटली काय कारवाई केली का, किंवा त्याचा जाब जे काही कॉन्ट्रॅक्टर होते यांना विचारला का? तर नाही. हे सगळे मूळ प्रश्न आजच्या या राड्यामुळे बाजूला राहिले आणि एक्झॅक्टली हेच साध्य करायचं असतं भाजपला. पण मला वाटतं की ह्या सगळ्या गोष्टींची आता महाराष्ट्राने आणि किंबहुना भारताने सवयच करायला हवी, कारण जोपर्यंत मतदारांचं सुख हे फक्त राम मंदिरामध्ये आहे, मतदारांचं सुख हे फक्त आपल्याला एक विशिष्ट धर्म ज्याच्यावर आपला राग आहे, ज्याच्याबद्दल आपल्या मनात विष कालवलं गेलंय, त्याला धडा शिकवणारं सरकार केंद्रात बसलंय, राज्यात बसलंय, याच्यात आपण धन्यता मानणार असू तर या महाराष्ट्रामध्ये हे असंच होत राहणार आहे. मग बदलापूरमध्ये किती बलात्कार होऊ देत, नाहीतर पुण्यामध्ये कुठली घटना होऊ दे, नागपूरमध्ये फायरिंग होऊ दे, नाहीतर कोयता गँगचा आतंक असू दे, ह्या सगळ्या गोष्टी आता महाराष्ट्राने सहन करायला शिकलं पाहिजे.
आणि हे जर शिकायचं नसेल आणि हे जर सहन करायचं नसेल तर निदान मतदान आणि स्वतःचे विचार हे तरी बदलले पाहिजेत. स्वतःला हिंदुत्ववादी आणि शिवप्रेमी म्हणून घेणारे अनेक गुरुजी या महाराष्ट्रामध्ये आहेत, पण अशा गुरुजींनी ह्या दुर्दैवी घटनेवर प्रतिक्रिया दिल्याचं माझ्या वाचनात आलं नाही किंवा माझ्या पाहण्यात देखील आलं नाही आणि ते देणारही नाहीत. कारण हे ज्या सगळ्या अजेंडामार्फत चाललंय तो अजेंडा ज्यावेळेस आपल्या सगळ्यांसमोर प्रत्यक्ष उभा राहील तोपर्यंत वेळ गेलेली असेल. आज स्वतःला हिंदुत्ववादी म्हणवणारे, शिवप्रेमी म्हणवणारे असंख्य शेकडो करोडो कार्यकर्ते या महाराष्ट्रामध्ये आहेत किंबहुना या देशामध्ये आहेत. पण प्रत्येक वेळेस ज्या वेळेला असा काही मुद्दा येईल की जो ह्या भाजप सरकारला घातक ठरू शकतो, अशा वेळेला हे सो कॉल्ड इन्फ्लुएन्सर असतील किंवा हे सो कॉल्ड गुरुजी असतील, हे सर्वजण शांत बसतात. मग अशा वेळेला जर विरोधी पक्षाने आवाज केला तर मग प्रसंगाचं महाराजांचा पुतळा पडल्यासारख्या दुर्दैवी घटनेचं तुम्ही राजकारण का करताय यासारखे नेभळट प्रश्न विचारतील. पण हेच प्रश्न भाजपवाल्यांना जेव्हा पश्चिम बंगालमध्ये रेप झाला त्यावेळेला तिथे गेले 8 दिवस पश्चिम बंगाल अक्षरशः भाजप जाळते, तिथे विचारण्यात आला नाही. न्यायपालिका महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीने जो बंद पुकारला होता, शांततापूर्ण बंद, त्याला ऑब्जेक्शन घेऊ शकते, पण पश्चिम बंगालमध्ये नाही घेऊ शकत. ही तर आपली न्यायव्यवस्था झाली आहे. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टींची एक तर सवय करा, नाहीतर या सगळ्या गोष्टी बदलण्यासाठी स्वतः व्यक्त व्हा. व्हिडिओत मांडलेले विचार जर पटले असतील तर व्हिडिओ लाईक करा, इतर लोकांना शेअर देखील करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.